अरे पळ लवकर.
पळ पळ. अरे दादा.
काय रे?
अरे दादा, ते विमान आहे ना, इकडं पाण्यामध्ये लँड झालं.
हा.
तर साई दादा काढू राहिला तिथं.
म्हणजे ते लँड झालं आणि तुम्ही काढू राहिले का?
हा, आम्ही काढतोय.
अरे नागरे, काय रे भाई?
अरे पोरेस, मला काही समजा.
अरे काय म्हणतोय का, विमान आहे ना असं नदीत आलं आणि लँड झालं.
पण तो नदी का काय आला तू त्याला ते?
बरं, तू नदीत कशाला आला होता पण?
मी खेळायला.
कोणासोबत?
हा.
कोणासोबत आला?
मावल्या बरोबर.
कोणाला विचारून?
तो मावल्या केवढा, तू त्याच संग आलाय खरं मावल्या? ये तू याच्यासोबत आला का तू खेळायला? हा, इकडे बरं या ना, सटकारला पाहिजे बघ.
सटकारला म्हणजे तू कोणाला विचारून आला इथं नदीवर?
मी पप्पाला विचारलं होतं.
अरे माऊली, कोणाला विचारून आला तू नदीवर? पप्पा विचारून मग इथं पाण्यात काय काम?
लाव रे या पप्पाला फोन लाव बरं याच्या.
काय काम आहे तिकडे पाण्यात? तो येशील का?
तुम्हाला सांगितलं नदी यायचं नाही खेळायला आणि तुम्हाला वरतून तुमचं ते विमान, ते दुसऱ्याचं विमान ते लँड झालं नदीमध्ये आणि तुम्ही ते खुशाल काढून राहिले डायरेक्ट.
इकडे तुम्हाला सगळ्या घरी शोधून राहिले आणि तुम्ही इकडे आले नदीवर. अरे माऊली.
तुम्हाला पटायला पाहिजे ना काही, आम्ही किती शोधू राहिलो तुला आणि तू इकडे नदी आलाय.
चालतं, कोणतं विमान आहे पाहून घेऊ त्यांचं. चालतं.
चाल बरं, कोणतं विमान आलंय?
पळ.
काय रे साई बा, म्हणजे हे विमान लँड झालं का नदीमध्ये?
हा.
बॅग पडला का खाली?
हा, ते तिकडं पडलं आणि इकडं ओढत ओढत आणलं त्याला.
अरे बापरे.
कोणाच आहे रे? नवं दिसतंय रे ते.
हे नवं दिसतंय.
नवच आहे.
नवच आहे.
अरे तिकडून कोणी फेकलं काय?
काय माहिती का नदीत आलंय.
हा.
नदीत आलंय, काय माहिती.
हा ना.
तुम्ही काय मांजा बांधून काढलं का त्याला? अरे कलाकारांनी मांजा बांधून त्याला इकडे ओढलं, मग कुठं होतं? मध्ये होतं का तिकडं?
हा.
चांगलेच कलाकार आहे रे आपले.
हा ना.
पण आणि हे पण.
आम्ही गळ टाकला दगडाचा.
डायरेक्ट गळ टाकला का तुम्ही दगडाचा?
हा, गळ टाकला त्याच्यावर, ते खाली चाका म्हणजे ते वरती अटकलं.
काय त्याला खाली?
अरे बापरे.
चाक काय त्याला खाली?
हा ना.
हे बाय, चाक दिसतंय मला.
चाकू त्याला.
काढतो त्याला बाहेर काढतोय.
हे ना? चाकू आहे त्याला, काढ बरं बाहेर.
काढ काढ काढ.
हळू हळू ताकद लावा.
काढ बरं, ओढा पटकन, ओढा त्याला.
ओढू लागा, ओढू लागा.
काही जादू नसेल ना त्याच्यात?
नाही नाही, जादू बिदू नाही राहणार काय.
बाहेर घ्या त्याला. होय, चाक बिक नवे दिसतंय रे.
ए, नवाच विमान आहे ते.
पुरं नऊ आहे.
मध्ये माणसं बसायला जागा आहे वाटतं बे इथून. अरे बापरे.